नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आपला जो डीप नेकचा ब्लाऊज असतो, आपल्याला काय वाटतं डीप नेकचा ब्लाऊज असेल तर शोल्डर कमी घ्यायचं, तर तसं नाही आहे. शोल्डर कमी घ्यायचं नसतं, शोल्डर जितकं आहे तितकं घ्यायचं असतं. फक्त आपण आकार देताना काही बदल करत असतो, ते बदल काय करायचे मी तुम्हाला इथं सांगणार आहे. खूप सारे अशा कमेंट येतात, खूप जणींचे असे प्रश्न असतात की ताई डीप नेकचा ब्लाऊज आहे आणि आकार की शोल्डर किती घेऊ, म्हणजे डीप नेकचा ब्लाऊज आहे तर शोल्डर कमी घेऊ का? तर शोल्डर कमी घ्यायचं नसतं, शोल्डर जितकं आपण घेतो साईजनुसार तेवढंच घ्यायचं असतं. म्हणजे प्रत्येक साईजला जितकं शोल्डर आपण घेतो तितकंच घ्यायचं, फक्त खाली चेंज करायचा असतो. तो चेंज काय करायचा इथं मी तुम्हाला स्पष्टपणे डीप नेकला आकार देताना जे काही बदल असतात ते कसे करायचे मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईकही करत जा. आणखीन जर काही तुमचे प्रश्न असतील ब्लाऊज संबंधीचे तेही तुम्ही मला विचारू शकता. आता बघा, आपण सर्वात अगोदर इथं उंची घेतलेली आहे. आता आपण उंची म्हणजे इथं जास्त आहे, आपण 14 इंच उंची घेऊया. म्हणजे इथं बघा आपण उंची घेतलेली आहे 14 इंच. 14 इंच उंची घेतल्यानंतर आता आपण हे मार्क करून घ्यायचं आहे. उंची घेतल्याच्या नंतर आता आपण काय करायचं आहे, गळा रुंदी घ्यायची आहे. आपण 2.5 इंच गळा रुंदी घेऊया, शोल्डर 3 इंच घेऊया, मुंडा आपण 6 इंच घेऊया. आणि त्यानंतर आपण आपला जो गळा किती आहे ते बघूयात. आता डीप नेकचे ब्लाऊज असल्यानंतर आपण आणि इथं आपण 36चं माप टाकूया, 9 इंच शिलाई मार्जिन 1.5 इंच. आणि आपण शोल्डर ज्यावेळेस म्हणजे डीप नेकचे ब्लाऊज बनवतो ना त्यावेळेस शोल्डरमध्येही काय बदल करायचे, मुंड्यामध्ये काय बदल करायचे ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. बघा हे आपलं शिलाई मार्जिन आहे, हा आपला छातीचा चौथा भाग आहे. तर मुंड्याला आकार देताना आपण 1.5 इंचावरती देतो आणि 1 इंचावरती देतो, समोरील मुंडा आणि पाठीमागचा मुंडा. बघा आता आपण इथपर्यंत आकार देत असतो. त्याच्यानंतर हा आहे आपला समोरील मुंडा, हा आहे आपला पाठीमागचा मुंडा. हे झाले आपले मुंड्याचे आकार. त्याच्यानंतर आता आपण इथं पाठीमागचा गळा टाकूया. पाठीमागचा गळा आहे, आपण आता इथं 11 इंचावरती मार्क करूयात किंवा 10, 10.5, 10वरती तुम्ही 11 इंच तुम्हाला जसा हवा आहे, जितका डीप हवा, खाली उंची गळ्याची हवी आहे तितके तुम्ही घेऊ शकता. इथं आपण गळा रुंदी किती दिलेली, 2.5 इंच दिलेली, तर इथं तुम्ही 2.5 इंच द्यायचं आहे गळा रुंदी. अगोदर तुम्ही बॉक्स बनवून घ्या, जितकं वरती गळा रुंदी दिलेली आहे तितकीच खाली घ्या. डायरेक्ट तुम्ही डीप नेकला आकार देऊ नका, जसं मी दाखवत आहे त्या पद्धतीनं तुम्ही डीप नेकला आकार द्या. इथं 2.5 इंच घेतलं तर इथंही 2.5 इंच घ्या. जसं आपण साध्या ब्लाऊजला आकार देताना अगोदर बॉक्स बनवून घेतो आणि त्याच्यानंतरच आकार देतो ना, तसंच तुम्ही इथंही करायचं आहे. बघा इथं आपण बॉक्स बनवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये बदल काय करायचा, ज्यावेळेस आपण साध्या ब्लाऊजला आकार म्हणजे आपला डीप नेक नसेल आणि ज्यावेळेस आपण आकार देतो त्यावेळेस काय करत असतो आपण, बघा फक्त असं आपण अशा पद्धतीने आपण गोल आकार देऊन घेत असतो. पण आपल्याला आता डीप हवा आहे गळा, की आपल्याला नॉर्मल गळा झाला हा आपला, तर आपल्याला डीप गळा हवा आहे. मग डीप गळा हवा असेल तर तुम्हाला अगोदर ठरवून घ्यायचं आहे की डीप किती गळा हवा आहे, इकडल्या साईडला जास्त कमी किंवा थोडासा, त्यापेक्षा जास्त त्यापेक्षा जास्त. मग आता डीप हवा आहे तर 1 इंचाच्या पुढून आपण डीप नेकला किंवा अर्धा इंचाच्या पुढूनही घेऊ शकतो. इथं आपण 1 इंच घेऊया आणि 1 इंच घ्यायचं आणि हे मार्क करायचं आहे. आता आपण सरळ रेषेमध्ये 1 इंच घेतलेला आहे वाढवून, सरळ आपण बॉक्सला आपण जसं बनवलेलं आहे सरळ मार्क करून घेतलेला आहे. आता आपण डीप नेक आपल्याला अर्धा इंचाच हवा असेल तर अर्धा इंचावरती मार्क करायचं, जर तुम्हाला आणखीन जास्त हवा असेल तर 1.5 इंचावरतीही तुम्ही इथं मार्क करू शकता. पण सेम तुम्ही अशाच पद्धतीनं मार्क करून घ्यायचं आहे. मी जसं घेतलं तसं सरळ रेषेवरती हा जी आपली लाईन आहे सरळ इथपर्यंत मार्क करून आता आपला 1 इंचाचा आपण अगोदर तयार करून घेऊया. मग आपण काय करायचं आहे, इथं बदल करायचा नाही शोल्डरमध्ये. मी तुम्हाला आता कसं दाखवत आहे, क्रॉसमध्ये आपण काय करायचं आहे, एकदम सरळ क्रॉसमध्ये असं लाईन मारून घ्यायची आहे आपल्याला. मग अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसमध्ये एक लाईन मारून घ्यायची आहे. म्हणजे आपण डीप नेकचा जरी ब्लाऊज असेल तर आपण इथं शोल्डर कमी घेतलं का, तर शोल्डर कमी घेतलेलं नाही, फक्त आपण इथून इथपर्यंत क्रॉसमध्ये आपण आकार दिलेला आहे आणि तुम्ही इथं परत गोलाकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही आता बघा आपण काय केलेलं आहे, क्रॉसमध्ये आकार दिलेला आहे. आता आपण इथं आकार द्यायचा आहे. मग आता आपण काय करायचं आहे, इथून असं अशा पद्धतीनं आकार द्यायचा आहे आपल्याला. असा जर तुम्ही डीप नेकला आकार दिला तर तुमचा जो गळा आहे आणि तुम्ही जास्त उंचावूनही आता असाही आकार द्यायचा नाही, आपल्याला फक्त इथून खालच्या साईडने आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही आकार द्यायचा आहे. हा आकार व्यवस्थित येतो. फक्त तुम्हाला डीप नेकमध्ये चेंजेस काय करायचे आहे तर आपण शोल्डर कमी न घेता खालच्या साईडला आपण जितकं हवं आहे तितकं मार्क करून घ्यायचं आहे. हे क्रॉसमध्ये जोडून परत इथं आकार द्यायचा आहे. तुम्हाला अर्धा इंच हवा असेल तर अर्धा, हे आपण 1 इंचावरती आकार दिलेला आहे. तुम्ही 1.5 इंचही घेऊ शकता, पण शक्यतो 1 इंचाचा डीप नेक घेतात, पण ज्यांना जास्त आवडतो त्यांनी घेऊ शकता. आता आपण डीप नेकचा ब्लाऊज आहे, मग आता काय होतं, आपला हा भाग जो आहे तो इकडं गेला, त्यामुळे इथं आपला कपडा ढिल्ला झालेला आहे. आता इकडं कमी कपडा आपला कमी झाला आणि इकडं वरती जास्त झाला, त्यामुळे इथं काय होतं, मुंड्यामध्ये काखेमध्ये घोळ पडतो. मग काखेमध्ये घोळ पडू नये त्यामुळे तुम्हाला आता काय करायचं आहे, इकडं अर्धा इंच यायचं आहे. किती यायचं आहे तुम्हाला, इकडं अर्धा इंच यायचं आहे आणि हे क्रॉसमध्ये असं तुम्हाला फिटिंग करायचं आहे. कट करताना व्यवस्थित जसं आहे तसं कट करायचं. फिटिंग ज्यावेळेस करा तुम्ही त्यावेळेस तर कमरेची फिटिंग बरोबर येते आपल्याला, कमरेची फिटिंग बरोबर करायची आहे. कमरेची सरळ टीप मारल्यानंतर अगोदर फिटिंग करून घ्यायचं आहे तुम्ही ब्लाऊज, त्याच्यानंतर इथं काखेमध्ये अर्धा इंच आपण मार्क करून असं इथं जसं मी दाखवलेलं आहे तसं फिटिंग करायचं आहे. त्यामुळं जो इथं ढिल्ला झालेला भाग आहे तो मॅनेज होतो, त्यामुळं इथं मुंड्यामध्ये घोळी पडणार नाहीत, ब्लाऊज ढिल्ला होणार नाही आणि परफेक्ट असा ब्लाऊज येईल. बघा इथं मी तुम्हाला आता डीप नेकचे जे प्रॉब्लेम असतात त्यावरती सोल्युशन सांगितलेलं आहे. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणखीन जर ब्लाऊज संबंधीचे काही प्रश्न असतील तेही विचारू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे, व्हिडिओला एक लाईकही करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.